आणि हिवाळा म्हणलं की त्यांचा मिलन कालावधी म्हणून दोन दोन तीन तीन दिसून येतील. अं, साप एका जागी असू शकतात. तर हे बघा कसा निवांत बसलाय झाडामध्ये. वा. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. रात्रीची वेळ आहे, सोसायटी एरिया आहे, खूप असा हायफाय पॉश एरिया आहे, रो हाऊस आहे, मोठी सोसायटी आहे. आणि इथून आपल्याला आता एक कॉल आलाय, खूप मोठा साप आहे म्हणतात ते. बघूयात आता कोणता साप आहे. चला तर मग.
खिशामध्ये बसले बघ.
आई, हा विषारी साप आहे खूप.
विषारी आहे ना?
होय, खूप मोठा आहे. घोणस आहे, घोणस.
हा, लय मोठा आहे.
तुम्हाला दिसला कसा एवढ्या झाडांना?
मी साईडला होता इथं.
नाही नाही खाली येतो, आता मध्ये
हा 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 मी बघितला.
अच्छा, खाली रोडला होता का?
घुसून.
हा, रोडला होता साईड.
हा,
मग आता मध्ये घुसला.
हा ना, आता ते रोड क्रॉस करता एखादा गाडी जाऊ पण शकते त्याच्यावर.
रोडने जात होता असा.
तर खूप मोठ्या साईजचा एक अतिविषारी घोणस साप आहे मित्रांनो. पलीकडे नदीचा एरिया आहे आणि इकडे लोक राहतात.
हम्म.
हे आजूबाजूला इकडे पलीकडे सोसायटी एरिया आहे, रो हाऊस आहे, हा मंदिर आहे इथे.
इथं मंदिर आहे दत्ताचं.
त्यामुळे आपल्याला ह्याला रेस्क्यू करावं लागेल. जर रोड क्रॉस करता करता एखाद्या गाडी खाली आला तरी हा मरू शकतो. आणि दोन्ही बाजूनी कंपाऊंड केलेलं आहे, तिकडं पण इकडं पण बघू शकता. त्यामुळे त्याला जायला कुठला मार्ग नाहीये. मेन म्हणजे हा सोसायटीचा एरिया आहे आणि आता थंडी चालू झाली असं समजा, त्यामुळे आता इथून पुढे तुम्हाला हे सापाचे रेस्क्यू जास्त बघायला मिळतील. आणि थंडीमध्ये हे एक नाही दोन नाही तर तीन तीन अं, साप एका जागी असू शकतात. तर हे बघा कसा निवांत बसलाय झाडामध्ये. त्यामुळे थंडीमध्ये सगळ्यांनी ही काळजी घ्यायची आहे. कुठे जरी अं, शिट्टीसारखा आवाज आला सापाचा तर समजून जायचं आपल्या आजूबाजूला असा हा विषारी जातीचा. मी इथे खाली सोडणार आहे, लांब सगळ्यांनी.
हो हो, चालेल. बाजूला.
आवाज ऐका, त्याने आवाज सुरू केलाय. आतमध्ये खूप गर्दी आहे झाडांची, पळून गेला असता तर काटे पण आहेत ह्या झाडांना, अवघड झालं असतं रेस्क्यू करणं. त्यामुळे सेकंदातच मला त्याला रेस्क्यू करावं लागलं. आता थंडी चालू होईल, हा साप तुमच्या निदर्शनास येईल. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी एकदा हे सांगून देते की ह्याच्यावर काळ्या धब्यांची साखळी असते अगदी मानेपासून शेपटीपर्यंत, आणि तसेच काळे धब्बे पोटाच्या डाव्या उजव्या दोन्ही बाजूला असतात. तोंडाचा भाग त्रिकोणी आकाराचा असतो. कोणीही याला अजगर समजण्याचा प्रयत्न नाही करायचा. विदाऊट प्रशिक्षण किंवा कुठल्याही प्रकारची जर तुम्हाला सापाबद्दल माहिती नाहीये तर कोणीही सापाला पकडायला जाऊ नका. हा साप सर्पमित्रांना पकडणे सुद्धा अवघड आहे.
सर्पमित्र सुद्धा याला डोळ्यात तेल घालून म्हणा की ह्याला पकडताना खूप काळजी घ्यावी लागते आम्हाला. आणि आम्ही सुद्धा कुठली रिस्क नाही घेत. आता मी सुद्धा रिस्क नाही घेणार आहे, मी डायरेक्ट साईडला बॅक सेट करणार आहे आणि हात न लावता ह्या स्टिकच्या सहाय्याने त्याला पॅक करण्याचा प्रयत्न करणार आहे. आतमध्ये अडचण होती मला, त्याला न हात लावता रेस्क्यू करता येऊ नसतं शकलं, म्हणून मी त्याला बाहेर काढला आधी हाताने. खूप काळजीपूर्वक बाहेर घेतलं मी त्याला काही सेकंदातच. याची साईज खूप मोठी असते म्हणून लोक फसतात याला की अजगर तर नाही ना. असा आवाज करायला लागला आणि तुम्ही जर जवळ गेला तर समजून जातो मला एकशे एक टक्का हा साप चावणार, विषारी आहे. त्याला हे माहिती नाहीये की आता आपण त्याला वाचवतो, त्यामुळे माझ्या सुद्धा अंगावर तो धावू शकतो. मग तुम्ही विचार करा ह्या सापाच्या जवळ जायचं की नाही. बरेचशी तरुण पिढी किंवा काही लोक ड्रिंक केलेले उगाचच आपला हवा करायला म्हणून या सापाला पकडायला जवळ जातात आणि मग बाईट होतो आणि त्याचा दोष सापावर जातो मग.
याला म्हटलं मी, बघ म्हटलं कसं लाकूड पडलेलं सारखं.
आणि ते हल्ल्यावर हल्ल्यावर ते लाकूड कस काय हलतंय, साप आहे.
हल्ल्यावर म्हटलं साप आहे.
बघा इथे बॅक साईड केलेली आहे आणि या दिशेला फक्त मला त्याला पाठवायचंय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला वाटेल घोणस साप एवढे का, घोणस सापाचं प्रमाण एवढं काय, तर तसा विषय नाहीये मित्रांनो. घोणस साप हा खूप हुशार आहे, खूप काळ तो आहे ना असा लपून राहतो, पटकन कोणाच्या नजरेत येत नाही. पण झालंय काय माहितीये का, आता आता हळूहळू आहे ना त्यांना जागाच नाही राहिली. मोठ्या मोठ्या सोसायट्या झालेत, पूर्णपणे सगळं डेव्हलप झाले, त्याच्यामुळे आता त्यांना तिला पहिला जागाच नाही राहिली. त्यामुळे ते काय होतात जास्त प्रमाणात आपल्या नजरेत यायला लागलेत. सगळीकडे असतात ते साप, पण लपून एवढा म्हणजे तो हुशार आहे ना लपून राहण्यात की पटकन अजिबात कोणाच्या नजरेत येत नाही. फक्त थंडीमध्ये हे बाहेर पडतात. त्यामुळे वर्षभर न दिसणारा हा साप तुम्हाला हिवाळ्यामध्ये नक्की तुमच्या नजरेत पडू शकतो. त्यामुळे थोडीशी काळजी घ्यावी तुम्ही. निशाचर साप आहे, दिवसभर बाहेर नाही पडणार, रात्रीचा फक्त बाहेर पडतो. आता सुद्धा रात्रीचे टायमिंग किती झाले, आता किती वाजले? साडेनऊ वाजलेत ना. आता सुद्धा साडेनऊ वाजलेत, रात्रीचा बाहेर पडलाय. आणि हिवाळा म्हणलं की त्यांचा मिलन कालावधी म्हणून दोन दोन तीन तीन दिसून येतील. चला थोडस फक्त का तो चाललाय त्याच्या मनाने, चल जाऊन देऊ. थोडस टच करते फक्त पुढे जाण्यासाठी त्याने. जावा गेला बघा, हात नाही लावला. दिसायला जरी एवढा शांत वाटत असला तरी शांत नाहीये. पकडायला खूप टफ आहे. हातात घेतला तर माशासारखा फटफट फटफट करून कधी हाताला बाईट करेल, त्याचा नेम नसतो.
बॅगेत भरलं तर कसा आवाज चढवलाय त्याने, कसा आहे आवाज. तुम्हाला अजून पण दिसतील. आता थंडी चालू होते ना म्हणून दिसतील, बाकी उन्हात पावसात एवढे नाही भेटत. मोठ्या मोठ्या साईजचे आता थंडीत बाहेर पडतात. हो.